नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की सर्व सरळसेवा परीक्षांमध्ये सर्वात इम्पॉर्टंट असा टॉपिक जो आहे की प्रयोग. तर प्रयोग ओळखायचा कसा आणि प्रयोगाबद्दल पाच ते सात सेकंदात उत्तर कसं काढायचं हे आपण इथे डिटेल बघणार आहोत. तर यामध्ये आहे की सर्व सरळ सेवेच्या ज्या आपल्या बॅचेस आहेत, तसेच येणाऱ्या महानगरपालिका, तलाठी भरती, पोलीस भरती व इतर भरती याबाबतच्या सर्व बॅचेस आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. जर तुम्हाला सरळसेवा बॅचेस तसेच महानगरपालिकांसाठी जर तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर तुमच्या तुमच्यासाठी नऊशे नव्याण्णव रुपये ही फीज असणार आहे. परंतु यामध्ये तुम्हाला काय काय अवेलेबल होणार आहे तर तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार अपडेटेड सर्व नोट्स अवेलेबल होऊन जाणार आहेत. तसेच तुम्हाला सर्व रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर मिळणार आहेत. तसेच नवनवीन जे अपडेटेड करंट अफेअर्स बेस्ड जे जे न्यूज होत आहेत त्याबद्दलसुद्धा तुम्हाला घडामोडी मिळत जात जाणार आहेत. त्यानंतर जो तुमचा जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे आणि तुम्हाला हंड्रेड प्लस टेस्ट इथे उपलब्ध होणार आहेत. तर याबद्दल तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, nine double two six zero one eight one eight one या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रॉब्लेम असेल तर याबद्दल या नंबरशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकता. तर आपण बघूया, तसेच तलाठी भरतीची बॅचेससुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर आपण बघणार आहोत की जो प्रयोग आहे तर प्रयोगामध्ये कसं ओळखायचा प्रयोग परीक्षेमध्ये. तर प्रयोगामध्ये मुख्यतः तीन प्रकार येतात, कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग. तर कर्तरी प्रयोग आता तर तुम्हाला यामध्ये माहीत असेल की कर्ता कसं ओळखायचं आणि कर्म कसं ओळखायचं. जर तुम्हाला नसेल माहीत तर आपण याबद्दल इथे जाणून घेऊया. तर आता राम आंबा खातो, सर्वात बेसिक आपण टॉपिक घेणार म्हणजे वाक्यरचना घेणार आहोत की जेणेकरून तुम्हाला आन्सर्सपर्यंत तुम्ही इझिली पोहोचाल. तर राम आंबा खातो, तर नारा नारी म्हणजे खाणारा कोण, तर कर्ता ओळखायचा असेल तर तुम्हाला कोण हा प्रश्न विचारायचा आहे. मग खाणारा कोण, आंबा खाणारा कोण, तर राम, म्हणजे राम हा कोण आहे, कर्ता आहे. म्हणजे जो क्रिया करणारा आहे त्याला आपण काय म्हणतो, कर्ता. त्यानंतर जर तुम्हाला कर्म ओळखायचं असेल तर कोणावरती क्रिया झालेली आहे ते ओळखायचं आहे, त्यावरून तुम्हाला कर्म मिळणार आहे. म्हणजे खाल्लेले काय, तर तुम्हाला काय हा प्रश्न विचारला तर तुम्हाला त्याचा आन्सर मिळणार आहे. तर खाल्लेले काय, तर आंबा, म्हणजे आंबा हा काय आहे, कर्म आहे आणि खातो हे काय आहे, क्रियापद आहे. तर हे तुम्हाला माहीत असेल, नसेल तर आपण इथे आता जाणून घेतलेलं आहे. तर कर्तरी आणि कर्मणी, तर कर्तरी आणि कर्मणीमध्ये सर्वात एकदम इझी ट्रिक आहे. पेपरमध्ये तुम्हाला आल्यावरती फक्त एवढंच बघायचं की कर्त्याला प्रत्यय आहे की नाही तर कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय नाही कर्मणी प्रयोग, आणि दोघांना प्रत्यय असेल तर भावे प्रयोग म्हणून ओळखला जातो. तर कर्तरी प्रयोगामध्ये येतं की कर्त्याला प्रत्यय नाही, कर्ता प्रत्यय नाही. तर कर्तरीमध्ये पण पुन्हा दोन टाईप येतात की सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी. मग आता इथे बघायचं आहे आपल्याला एकदम इझी की कर्त्याला प्रत्यय नाही, म्हणजे आता आहे राम आंबा खातो. ठीक आहे, आपण हे वालाच घेऊया इझी. राम आंबा खातो, तर कर्ता कोण आहे? राम आहे. कर्म आहे आंबा आणि खाणारा आहे क्रियापद. मग खाणारा कोण? राम. कोण हा प्रश्न विचारल्यावर कर्ता मिळतो. कर्त्याला प्रत्यय आहे का? नाहीये. कर्त्याला प्रत्यय नाहीये. कर आणि कर्माला प्रत्यय आहे का? नाहीये. कर्त्याला प्रत्यय नाही आणि कर्म आहे प्रेझेंट, म्हणजे काय असतं? सकर्मक कर्तरी. आता अकर्मक कर्तरी म्हणजे कर्मच नसणार आहे. मग राम खातो, काय खातो तुम्हाला माहित नाहीये, मग त्याच्यामध्ये राम कर्ता दिलेला आहे, खाणारा कोण? राम. काय ते माहित नाही, म्हणजे कर्म अबसेंट आहे, त्याला काय बोलणार? अकर्मक कर्तरी. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही प्रश्नाचं उत्तर काढू शकता. त्यानंतर कर्मणी आहे, सकर्मक कर्मणी आणि अकर्मक कर्मणी, याबद्दल आपण आता डिटेल बघतोय. कर्ता कर्मणी आणि भावे याबद्दल तुम्हाला क्वेश्चन असतो आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये विचारलं की सकर्मक कर्मणी आहे का अकर्मक कर्मणी आहे, तर कर्मणीमध्ये काय असतं? कर्माला प्रत्यय नाही. तर हे तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे, कर्तरीत कर्त्याला प्रत्यय नाही, कर्मणीमध्ये कर्माला प्रत्यय नाही. तर आता कर्माला प्रत्यय नाही, सकर्मक म्हणजे रामाने आंबा खाल्ला. ठीक आहे, खाणारा कोण? राम, म्हणजे कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय नाहीये, म्हणजे कर्त्याला प्रत्यय आहे. मग स कर्मणीमध्ये काय असतं? कर्माला प्रत्यय नसतो, कर्माला प्रत्यय इथे नाहीये, म्हणजे हे काय झालं? सकर्मक कर्मणी. आणि अकर्मक कर्मणीमध्ये कर्मच नसतं, म्हणजे रामाने खाल्ले, कर्म अबसेंट आहे, काय ते माहीत नाही. ठीक आहे, मग हा काय असेल? अकर्मक कर्मणी. त्यानंतर आपण बघणार आहोत भावे प्रयोग, म्हणजे कर्ता प्लस कर्मणी या दोघांना पण प्रत्यय असेल तर त्याला आपण काय बोलणार आहोत? भावे प्रयोग असं बोलणार आहे. म्हणजे इथे दोघांना प्रत्यय, येस, तर सकर्मक भावे आणि अकर्मक भावे. आता इथे काय येईल? सकर्मक मध्ये दोघांनाही प्रत्यय, म्हणजे रामाने आंब्यास खाल्ले. ठीक आहे, म्हणजे कर्ता कोण आहे? राम आहे. कर्म काय आहे? आंबा आहे. तर या दोघांना पण ने, रामाने ने हा प्रत्यय लागलाय, त्याच्यानंतर आंब्यास स हा प्रत्यय लागलाय, दोघांनाही प्रत्यय आहे, कर्म सुद्धा प्रेझेंट आहे, सकर्मक भावे. आणि अकर्मक भावेमध्ये कर्मच नसते, म्हणजे रामा रामाने <coughs> खाल्ले. ठीक आहे, तर तेव्हा आपण काय बोलू शकतो? अकर्मक भावे, म्हणजे फक्त कर्त्याला प्रत्यय आहे, कर्म, अ, कर्म हे प्रेझेंट नाही आहे, त्यामुळे त्याला काय बोलतोय? अकर्मक भावे. तर अशा प्रकारे तुम्ही आन्सर काढू शकता. कर्त्याला प्रत्यय नाही कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय नाही कर्मणी प्रयोग, कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असेल तर भावे प्रयोग. अशा प्रकारे तुम्ही आन्सर्स काढू शकता. कर्तामध्ये कर्त्याला नाही, कर्माला नाही, दोघांनाही प्रत्यय, भावे प्रयोग. त्यानंतर इथे लिंग वचन, अ, लिंग वचनानुसार इथे क्रियापद बदलते. ठीक आहे, इथे लिंग वचनानुसार लिंग वचनानुसार क्रियापद बदलत नाही. आणि इथे आहे लिंग वचन आणि पुरुष, लिंग पुरुष वचन, त्याच्यानंतर वचन, यानुसार क्रियापद बदलत नाही. तर ही सुद्धा तुम्ही एक ट्रिक लक्षात ठेवू शकता आणि त्यामध्ये तुम्ही, अ, वचन आणि लिंग चेंज करून तुम्ही बघू शकता की कर्त्याला प्रत्यय नाही आणि प्लस आहे का, तर याद्वारे सुद्धा तुम्ही फाइंड आउट करू शकता. अशाच तुम्ही गोष्टींवरून तुम्ही तुमचे आन्सर्स इझिली फाइंड आउट करू शकता की प्रयोग हा कर्तरी आहे, कर्मणी आहे की भावे प्रयोग आहे. जर तुम्हाला अशाच व्हिडिओ आणि असेच इन्फॉर्मेशन हवे असतील तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर Infinity Spardha Pariksha Academy, अ, या जो चॅनल आहे त्याला नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.